आमचा आजोबा आणि त्यांचे भाऊ दोघंच वंशावळी, त्याच्या आधी एक एकच वंशावळीला असायचा.
हं.
ते रागीट माणसं, जरा काय झालं की काढायची बाहेर.
हां.
पण आमच्या वडिलांच्या पंजोबाच्या पंजोबांनी कुठे शेतात नेऊन पुरल्या. ती तलवार मला वाटतं पाच का पाच फूट असेल लांब असे सांगतात हो, म्हणून ऐकतो आम्ही.
हं.
आणि जवळजवळ वीस एक किलोची वजनाची होती. लिखाणासाठी असायचं, म्हणजे मोडीमधले लिखाण चालायचं त्यावेळेस ते टाक त्यातला गेला, ते खराब झाला. आणि हे ते आहे दौत आणि ते
दौ.
त्यावेळेस.
रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील वरंध या गावी छत्रपती घराण्याशी सदैव स्वामीनिष्ठ असणारे श्री संभाजी नरसोजी गायकवाड अधिकारी शिक्केकरी देशमुख तपे बिरवाडी यांचा चारशे वर्षांपूर्वीचा ऐतिहासिक वाडा आजही सुस्थितीत आपल्या कार्यकर्तृत्वाची साक्ष देतो. वाड्यात प्रवेश करण्यापूर्वी मोठे गणेश शिल्प दारावर पाहायला मिळते. गणेशाला वंदन करून वाड्याच्या पहिल्या चौकात आपण पोहोचतो. वाड्याचे थेट वंशज आजही या ठिकाणी राहतात. वाड्याचा भक्कमपणा वाड्याला आजही तो तरुण असल्याची जाणीव करून देतो. वाड्याचे लाकूडकाम गेली काही शतके ऊन, वारा, पाऊस या सगळ्यांशी झुंज देत आपल्या पराक्रमाला आजही चिरतरुण ठेवताना दिसते. वाड्याचा जोता आजही नव्यानं बांधल्यासारखा भासतो. वाड्यात काही गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात ज्या पूर्वजांच्या पराक्रमाची साक्ष आपल्याला देतात. या घराण्याचा वंशविस्तार वरंध, देशमुख कांबळे, बिरवाडी, आसनपोई व जुन्या मुंबई पुणे महामार्गावरील कर्जत फाट्याजवळील चौक या गावी तसेच ठाणे जिल्ह्यातील खर्डी कसारा इथं झालेला आहे. वाड्यात चारशे वर्षांपूर्वी ज्या आसनावर बसून न्यायनिवाडा केला जायचा ते सिंहासन वरंधमधील गायकवाड देशमुखांकडे आपल्याला पाहायला मिळते. वरंध मार्गावर असलेल्या या वाड्यात देशमुखांकडे जकातीचा अधिकार होता. काही वर्ष त्यांच्याकडे कांगोरी अर्थात मंगळगड व बिरवाडी या किल्ल्यांची किल्लेदारी देखील होती. रायगड ते जिंजी प्रवासात या घराण्यातील साबाजी गायकवाड यांनी छत्रपती राजाराम महाराजांना साथ दिली. पूर्वजांकडून कळत असलेल्या माहितीनुसार सुभेदार तानाजी मालुसरे यांचे प्रेत मढेघाटाने उतरून या वाड्यावर विश्रांतीसाठी काही वेळ ठेवण्यात आले होते. याला मात्र कुठलाही ऐतिहासिक आधार नाही. मगाशी वाड्यामध्ये आलो तेव्हा कोणी नव्हतं आणि आत्ता ते आलेले आहेत. तर त्यांचा कार्तिक सचिन देशमुख म्हणून हा मुलगा आहे, तर तो आलेला आहे. त्या त्याने तलवारी आपल्याला काही दाखवल्या, त्या तलवारी पाहू आणि त्याच्याकडून काही वाड्याची माहिती देईल तो बोललाय, तर ती माहिती पाहूया.
ते माहिती तिथे रेकॉर्ड कर नंतर.
चौऱ्याऐंशी गा ह्या ह्या वाड्याला चौऱ्याऐंशी गावचं वतन होतं. ह्या तलवारी त्या काळातल्या, शिवकालीन म्हणजे शिवाजी महाराजांच्या आधीच्या काळातले, आदिलशहाच्या काळातले ह्या तलवारी. आणि आणि चौऱ्याऐंशी गावचं वतन व्हायचं आणि ते हिथं न्याय करायचं ह्या ह्याच्यावर.
मगाशी सिंहासन दाखवलं मी त्या ते काका वारले ना तुमचे, कोण पायजमा शर्ट घालायचे ते, नाव काय होतं त्यांचं?
कुठले? हा हा सुरेश बापू देशमुख.
सुरेश बापू. ते वाड्याची माहिती खूप छान दिली.
हा हा ते आलता तुम्ही तिथं फोटो काढलेले अजून येत.
मागच्या वेळी त्यांना पाहिलं होतं. हां, दोन हजार अठरा. हां, तू ओळखला का? मी गुगलला टाकलेले म्हणून माहिती असं.
हम्म हम्म.
तो एक लहान मुलगा इथं वाळू त्यावर ठेवली, वाळू खेळत होता, त्याचा पण टाकलाय.
हा हा त्याचे एक फोटो काढलेला. काय चौधरी नाव ना?
हा, त्यांनी ओळखलंय
अरे बापरे,
अरे बस का
मला. पहिला वाडा असो ना आमचा, मला ओळखलं.
विकास चौधरी.
आई शपथ.
अरे पूर्ण नावाने ओळखला, धन्यवाद बाबा, आनंद झाला नाव ऐकून.
मेमरी लागा
तो मुलगा कुठे गेला? त्याचं वाळू फोटो काढले होते.
तो आता तिकडे नांगरवाडीला.
हा, ते आता मगाशी म्हणले की ते सगळे राहायला तिकडे गेलेले.
हा हा
मी त्या दिवशीच असाच बघत होतो, प्लॅन चालला होता ना, मॅपवर बघत होतो, म्हणलं कोणी नवीन फोटो टाकलेत का.
तुमचा आहे की फोटो?
हा, आमचा तेव्हा आम्ही तिघ जण आलो होतो.
म्हणजे बघ, मग तुला म्हटलं का नाही आपण अगोदर भेटलो होतो. ते बघ आता बघ.
तेव्हा नाही तुम्ही इकडं उभं राहून फोटो काढलेला दोघांनी.
हा, दुपारी ह्याच वेळेला आलो होतो, दुपारच्याच.
हम्म याच वेळेला.
माझ्या तू लक्षात नाही, पण तुम्हाला लक्ष तुम्हाला लक्षात ठेवलाय. तो पोरगा कॅमेरा घेऊन आलो होतो, त्यामुळे लक्षात ठेवला असेल त्यावेळी. वाडा चांगला ठेवलाय तसं.
हे काय तोपच हे करायचं आहे?
हम्म तो असं टाकायचं इकडच्या बाजूने.
हा, ते तोपगोळा टाकायचं.
तोप गोळ्या टाकायचे होतेच ना.
हा
ते तुम्ही हे पण लावून ठेवायचं ना, पुजून ठेवत होता ना तलवारी, आता आज नाही दिसत आहे फक्त
हा दररोज नाही, दसऱ्याच्या दिवशी पूजायच्या.
फोटो काढू शकतो?
का?
हा काढू शकतो ना.
बहिरीच्या देवाचं.
हम्म.
म्हणजे आम्हाला काय नाही बहिरीच्या देवाचे
देवाची हे टाक दसरा, दिवाळी, नवरात्रीत, होळीला असे वापरले जातात. जत्रेच्या दिवशी असे लावलेले जाते देवांना साडी बिडी हे नेसवतात.
त्याचे फोटो समोर आहे तसं करतो वर.
पण त्याच काळातलं सागवानी लाकूड अजून सुद्धा त्याच ह्याच्यात आहे.
त्या देवारा पण तसंच आहे, मुखवटा.
देवारे पण तसा चांदीची टाक, देवांची टाक ते तुम्ही बघू शकता.
देवारा पण खूप जुना आहे त्याच वेळचा डिझाईन आणि लाकूड मुखवटा आहेत देवांचे, घोड्याचा मुखवटा आहे.
हम्म.
काय ही आमची वंशावळ, पूर्वजांची नावे, वंशावळ. गौरोजी मूळ पुरुष, गौरोजी, गौरोजींचे पुत्र मालाजी, मग नंतर परत गौरोजी, नंतर मालजी, संभाजी, रामजी, ते साबाजी, सायाजी, सायाजींचे पुत्र रामचंद्र, रामचंद्राचे दोन पुत्र होते अजून एक गोविंद, अरविंद आणि कृष्णाजी. त्या दोन पुत्रांची को कोर्ट केस झाली. नंतरनी त्यांचा दुसरा पुत्र, नंतरनी कृष्णाजींचे पुत्र रामचंद्र, शंकरराव, सुभाष, नंतरने असे आमचे इथं सुरेश, सचिन, कार्तिक इथं.
आणि तुझं खाली तुझं नाव, वडिलांचं आणि तुझं नाव खाली, म्हणजे आता इथपर्यंत तुम्ही आहात खाली.
हां. आणि ते हे आमचे देवांचे टाके, चांदीचे टाक्याचे नाव. ज्योतिबा एक आहे, काळकाई देवी आहे, खंडोबा, खंडोबा तीन आहेत. एक आमचा घरातला खंडोबा, पालीचा आणि इकडचा
हं. हां. हं. वीर जेजुरीचा.
जेजुरीचा, आणि एक वाघजाई माता, तुम्ही जे घाटात बघता ना ती माता.
हं, हं.
आणि तुळजाभवानी, अख्खा महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानी, ती आमची इथं.
हां.
आणि भवानी, भवानी माता, तिथं सोन्याचं टाके.
आणि भवानी देवी. हं.
आणि भैरवनाथ आमचं ग्रामदैवत.
हं. भैरवनाथ आत्ता पाहिले ते.
हा, थांबा एक मिनिट. पूर्वजांकडे आमच्या शिकेकरी पद म्हणजे वतनदाराचे आलं तेव्हापासून ते आमचे पूर्वज करायचे इथं. चौऱ्याऐंशी गावाचं वतन न्यायनिवाडा इथं व्हायचा त्या शिवासनावर. नंतर आता जेव्हापासून स्व स्वातंत्र्य, भारत स्वातंत्र्य झाला तेव्हापासून त्या ह्याच्यावर आम्ही हे बसवतो गणपती.
हो. लाकूड पण चांगलं आहे सागाचं ना.
तेव्हाच
आतमध्ये काय मोकळं आहे का पोकळ?
नाही आहे आतमध्ये हे जागा आहे, म्हणजे इथं आम्ही सामान ठेवतो आतमध्ये.
हा, सामान आता सध्या सामान ठेव.
हा, त्या त्यावेळीच चौऱ्याऐंशी हे साडेतीनशे वर्ष आले.
त्यावेळी ते काही दुसरं ठेवत असतील. साडेतीनशे वर्ष झाली याला.
निशाणी दसऱ्याची आपल्या. तेव्हा त्या काळात ते हे होते ना, पानिपतचे कुठले तरी युद्ध होते ना, युद्धाचे सम काळातले ते तेव्हा ते आमचे पूर्वज ते सैन्यात हे झाले ना, तेव्हा त्यांचा एक मृत्यू झाला ना, तेव्हाची त्यांची ही निशाणी म्हणून हे असं लावतो दसऱ्यात आम्ही.
हं. हां. दसऱ्याच्या दिवशी.
हा, दसऱ्याच्या दिवशी. आणि दसरा झाल्यानंतर नाही ह्याचा नॉनव्हेजचा नैवेद्य द्यायला लागतो.
हां, मांसाहाराचा नैवेद्य द्यावा लागतो.
हा हा,
मग ह्याच्यावरती काय असतं का असं?
हेच.
ह्याच्यावरती हे लावतो, फुल इथं बांधतो, माळ घालतात फुलांची ते
हां.
हां.
लावते.
हां, म्हणजे ती प्रथा तुमच्याकडे चालू आहे.
गुढी उभारल्यासारखं का?
ते मालुसरांकडे जशी प्रथा तशी, जशी मालुसरांकडे प्रथा तशी इथे.
गुढी गुढी इथं उभारतो.
हां, तसं.
कलर मारला मी, कलर काय केला.
नाही त्यांचं
शिक्केकरी देशमुख यांचे कार्तिक गायकवाड देशमुख आपल्या आपल्याला त्यांनी खूप छान माहिती सांगितली. लहान मुलगा आहे पण खूप व्यवस्थित छान माहिती इथं सांगितली. वाड्यात आलो तेव्हा कोण नव्हतं, पण तो भेटला ही आमच्यासाठी खूप चांगली गोष्ट आणि त्याने चार वर्षापूर्वीची माझी ओळख ठेवली हे खूप महत्त्वाचं आणखी माझ्यासाठी. आणि खूप धन्यवाद त्याचे, त्यांनी आपल्याला खूप छान माहिती दिली. पुढे सुद्धा खूप जणांना छान माहिती देईल. आत्ता मगाशी बोललो आपण त्या
भविष्यात तो खूप पुढे येतील.
अशीच माहिती देत राहा पुन्हा. गायकवाड देशमुख यांच्या वाड्याजवळच काही अंतर चालत गेल्यास या वाड्याचा प्रतिवाडा वाटावा असा खोत गायकवाड देशमुख यांचा वाडा आहे. वाड्यात प्रवेशद्वारातून आत आल्यानंतर हुबेहूब शिक्केकरी गायकवाडांच्या वाड्याचाच जणू जुळा भाऊ वाटावा असा हा वरंधातील खोतांचा वाडा आहे. यांचं नाव देखील गायकवाड असून त्यांना खोत ही पदवी होती. चौऱ्याऐंशी खेड्यांचा महसूल या ठिकाणी गोळा केला जात होता. हा वाडा देखील शिवकालीन असून वाड्याला कुठेही इजा झालेली दिसत नाही. वाड्याचा भक्कमपणा हा शिक्केकरी देशमुखांच्या वाड्याला स्पर्धा करणारा आहे हे निश्चित. वाड्याचं मुख्य आकर्षण हा विठ्ठलाचा राही रुक्मिणी समवेत असलेला देवारा. पितळी मूर्ती इथं असून लाकडी मोठा घडीव पाट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. महसूल व इतर ऐतिहासिक कागदपत्रांचा संग्रह खोतांकडे आजही जपून आहे. दीडशे लिटर पाणी मावणारा हंडा व काही जुन्या वस्तू वाड्यात मोठ्या काळजीने खोतांनी जपून ठेवलेल्या आहेत.
लिखाणासाठी असायचं, म्हणजे मोडीमधले लिखाण चालायचं त्यावेळेस ते टाक त्यातला गेला, ते खराब झाला आणि हे ते आहे दौत आणि ते त्यावेळेस
दौ
तुम्ही बघू शकता.
हे ना, हे आपलं मसुलीच महसूलचंच आहे पत्र आहे. हे बघा बारीक किती अक्षर आहे. ते टाक बीक गेला तुमचा कामात गेला.
हे बघा इथं दिसतोय का शिक्का?
इथं आहे शिक्का.
इथं सही पण दिसते.
नाही, ते तारीख आहे, तारीख आहे नाही प्रत्येक ह्याच्यावर असं नाही आहे ना.
काय असेल हे बघा इथं पण शिक्का आहे एकच सगळा.
ते ते सगळे पुण्यात आहेत आमचे शिक्के बिक्के ते. हे बघा सगळं पण पानं आहे. हे बघा इथं पण आहे सगळीकडे. माझं नाव चंद्रकांत विष्णुपंत देशमुख.
खोत
खोत खोत ही पदवी होती आणि नाव चंद्रकांत विष्णुपंत देशमुख. तर ते खोत म्हणजे महसूल असायचं आमच्याकडे पूर्वी. महसूल म्हणजे सारा गोळा करायचा चौऱ्याऐंशीचा चौऱ्याऐंशीचा.
शेतसारा
ते त्यावेळची पत्र काही म्हणजे शिवाजी महाराजांच्या शिक्क्यानी किंवा शिक्के होते आमच्याकडे. तो शिक्का दाखवा, शिक्का दाखवा,
बघू शकता तुम्ही.
शिक्का बघू शकता.
हा हा हात काढ हात काढ तुझा अगोदर.
ते मर्तब मर्तब सूटचा पण दाखवा, शेजारी मर्तब सूटचा पण आहे.
हम्म, दिसतंय ते बरोबर.
आणि हे जिथं जॉईंट असतं तिथं पण मर्तब सूटचा शिक्का असतो बघा.
दुसरं हे बघा,
म्हणजे जिथं पत्र जॉईंट केलेला असतो तिथं हे मर्तब सूटचा शिक्का असतो.
त्यासाठी शेक असतो बरोबर.
हे बघा, आता तीन,
इकडे इकडे पण बघू
हम्म, इकडे एक
एक दोन तीन ठिकाणी इथं पत्र जॉईंट केलेलं आहे, तीन ठिकाणी हे मर्तब सूटचे शिक्के असतात.
शकता.
फुटाचा कागद असेल.
हे हे म्हणजे ज्या ज्या गावचं किती किती महसूल व्हायचा ते ह्याचे ते माहिती यादी
यादी आहे का ती?
यादी
यादी
ही ही बघा, ही सगळी अखंड येते.
महसूलची यादी आहे ती.
बघा इथं जॉईंट दिसतोय.
ती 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 आधी अखंड येते.
आणि ती एक
ती ती ही ही त्याला अखंडी होती. हे पूर्ण लकोटा होता तो मोठा. त्याच्यावर बघा शिक्का आहे का संपल्या होती तिथं कुठं?
हे बघा हे बघा
नाही ना, नाही
याच्यात नाही.
नाही, ते फाटलंय म्हणून.
नाही नाही मग ते दुसऱ्या पानावर दुसऱ्या पानावर गेले ते. तुमच्या पी एन जी गाडी इकडेच मिळेल बघायला.
ते हा त्यांच्या आहे, त्यांच्याकडे आहे, बघितलंय मी.
हा कुठं कुठं बघितलंय?
पी एन जी गाडगीळलाच एंट्रीला, एंट्रीला
हा
शाखा शाखा कोणती
शाखेत त्यांच्या, आपल्या इथल्या कुमठेकर रोडची.
कोणच्या शाखेत
तिथे एकदा बघितलं होतं.
बघितलं ना? दोन वर्षाचं आहे, जुनं आहे, पण हे नवीन केलंय ते.
हा ते नवीन.
हे एक ठेवली पुजायला फक्त दसऱ्यात तलवार.
बाकी सगळ्या पुण्यात तुमच्या पुरल्या.
नाही नाही, पुरल्या. का माहिती का, आमचा आजोबा आणि त्यांचे भाऊ दोघंच वंशावळी.
हम्म.
त्याच्या आधी एक एकच वंशावळीला असायचा. ते रागीट माणसं, जरा काय झालं की काढायची बाहेर.
हां. हं.
हम्म.
पण आमच्या वडिलांच्या पंजोबाच्या पंजोबांनी कुठे शेतात नेऊन पुरल्या. ती तलवार मला वाटतं पाच का पाच फूट असेल लांब असे सांगतात हो, म्हणून ऐकतो
हम्म.
हम्म.
आम्ही. आणि जवळजवळ वीस एक किलोची वजनाची होती.
बापरे.
ही फक्त तुम्ही पूजेपुरतीच ठेवली.
हो, असली तलवार होती ती, बेकार तलवार. म्हणजे एक तलवार ते त्या तेवढ्या किमती ह्याची होती बस. कावळा किल्ला आमच्याकडे होता देशमुख, म्हणजे देशमुख म्हणजे आमचं आडनाव गायकवाड, गायकवाड देशमुख.
गायकवाड देशमुख.
तर किल्ला होता पहिला कावळा किल्ला, कांग कांगोरी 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 होता.
कांगोरी किल्ला, कांगोरी किल्ला तिकडचं, महाबळेश्वरच्या तिकडचं, प्रतापगडच्या तिकडचं,
आणि एक चौऱ्याऐंशीचा महसूल असायचा. हे दोन्ही मिळून ते सगळं करायचं ते असं असं होतं.
चौऱ्याऐंशी गावांचा.
वरंध गावामध्ये चंद्रकांत विष्णुपंत देशमुख यांचा खोतांचाही वाडा आहे. तर तो वाडासुद्धा बघून घ्या. मागच्या वेळी पाहिला नव्हता मी, त्यामुळे काही दाखवता आला नाही. आणि शेजारीच आहे एक चार ते पाच मिनटं त्या वाड्यापासून चालत येऊन हा वाडा इथं पुढं पाहायला मिळतो. आणि हा अखंड वाडा आता पाहिला तुम्ही, हा किती छान आहे, हा तुम्ही तुम्ही आता व्हिडिओमध्ये पाहिलाच असेल. आणि काकांचे खूप धन्यवाद, त्यांनी व्हिडिओमध्ये आपल्याला पत्र आणि तलवार आणि या वाड्याचा काही थोडक्यात इतिहास सांगितला.